श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दत्त किंवा दत्तात्रय हा विष्णूंचा सहावा अवतार मानला जातो. दत्त जयंतीनिमित्त गाणगापूर, नसरोबावाडी, औदुंबर इत्यादी दत्तांची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच अनेक लहान मोठ्या दत्त मंदिरात दत्त जयंतीच्या दिवशी विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजन या दिवशी केले जाते. सायंकाळी दत्तांची पालखी सोहळा साजरा केला जातो. दत्तगुरू हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा कोणताही विधी आपल्याला कोणत्याही अशा धर्मामध्ये किंवा ग्रंथामध्ये आढळून येत नाही. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप, आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप केला जातो. दत्तांच्या हातातील कमंडल व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे प्रतीक आहे. त्रिशूल व डमरू शंकराचे प्रतीक मानले जाते. दत्तगुरूंचे सर्वच मंत्र हे प्रभावशाली आणि शक्तिशाली आहेत. मनशांती, संकटनाशन, बाधानाशन, शत्रुनाश, मनोकामनापूर्ती, योगसिद्धी, रोगनाश, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यावर दत्तगुरूंचे अनेक मंत्र आपल्याला आढळून येत असतात. केवळ दत्तगुरूंचे दर्शन घेतल्याने सुद्धा जीवनातील सर्व काही चांगलं घडू लागतं. दत्तांच्या नावाचे स्मरण सतत करत राहावे, परंतु विशेष करून अमावस्या आणि पौर्णिमेला दत्त जयंतीला दत्तांच्या नावाची माळ अवश्य जपावी. दत्तपौर्णिमेला अर्थात दत्त जयंतीला दत्तात्रयांचे दोन शक्तिशाली प्रभावी मंत्र आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या मंत्राचा जप केल्याने सर्व अडचणी दूर होतात व उन्नतीचे नवीन मार्ग सापडतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दत्त जयंती, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीची थोडीशी माहितीसुद्धा बघितलेली आहे. आणि उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होतील आणि दत्तगुरू प्रसन्न होऊन आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण करतील. आपल्या जीवनामध्ये आपण खूप कष्ट करत असतो, पण त्या कष्टाचं चीज हे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नसतं. तर त्यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय असतात हे करायचे असतात, जेणेकरून दत्तगुरूंची आपल्यावरती विशेष कृपा होईल. दत्तगुरू जे आहेत तर ते अत्रि ऋषींचे पुत्र आणि अनुसया मातेचे पुत्र आहेत. दत्तगुरू हे आपले त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एक स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णूंचा ते सहावा अवतार मानले जातात. दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण हे जे काही उपाय आणि सेवा जर केले तर आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होईल. आता हे जे काही पवित्र तिथी असतात, पवित्र वार असतात, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला त्याचबरोबर दान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आता प्रत्येकालाच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं किंवा आता प्रत्येकाच्या शेजारी पवित्र नद्या असतात असं अजिबातच नाही आहे. पण त्याचं पुण्य तर आपल्याला मिळावं यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. तर त्यातलाच एक प्रयत्न जरी म्हटलं तरीही चालेल. तर त्यामुळेच उद्या म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंती या सर्व गोष्टी एकत्र ज्या दिवशी आहेत याच्यापेक्षा चांगला दिवस असूच शकत नाही. जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आणि आपलं मन आणि आत्मा पवित्र करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस आपलं मन आत्मा पूर्णपणे पवित्र झालेलं असतं. तर त्यासाठीच दत्त जयंतीचा आपल्या मनामध्ये कोणत्याच प्रकारच्या नकारात्मक भावना नसाव्या, आपलं शरीर पूर्णपणे शुद्ध व्हावं यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीचे पानं घ्यायचे आहेत आणि थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडंसं गंगाजल. तर ह्या तीन वस्तू थोड्या थोड्याशा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर दत्तगुरूंची विशेष सेवा आणि विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी दत्तगुरूंची मूर्ती फोटो असेल तर त्यांना पाटावरती ठेवायचं आहे. त्यांच्या पुढे छान तुपाचा दिवा, गंध, फुलं, अक्षदा सर्व अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर पारायण करायचं आहे, नसेल करत तर मग तुम्ही गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचू शकता. अगदी 5 मिनिटाची सेवा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होत असतात. तर या गोष्टी तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. आता दत्त जयंती ही विशेषतः करून दत्त संप्रदायामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते आणि भक्तिभावाने ती साजरी केली जाते. आपली श्रद्धा असेल, भक्ती असेल तर प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य असते. तर हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील जे काही नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष आणि ज्या काही आणखीन तुम्हाला बाधा आढळत आहेत घरामध्ये तर त्या सर्व बाधांपासून मुक्ती मिळेल आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. आता यातली एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. ज्या कोणत्या वस्तू तुमच्याकडे आहेत तर त्या टाकून तुम्ही नक्की आंघोळ करून बघा, नक्की फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.